porDongaravarBhalali, porDongaravarBhalali, त्याच्या नादी लागूनिया अख्ख्या रानात पांगली, डोंगराव भाळली. रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. आहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तीन केसात माळली, डोंगराव भाळली, porDongaravarBhalali. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला. पान साबरीच बोंड खाल लाल झालं तोंड, आहो हसता हसता मऊ गवताव लोळली, डोंगराव भाळली, porDongaravarBhalali. गाई दांडाच्या वाटन चाली अंगत नेटन, ढोल ढगांचा वाजला नाच मोराचा पाहिला. आली पाऊस पहाळी तवा गडदीक पळाली, पावसानं भिजवली तरी उन्हात वाळली, डोंगराव भाळली, porDongaravarBhalali. गाई दांडाच्या वाटन चाली अंगत नेटन. अरे झालं नाही हे? पण तरी सुद्धा शेवटचं कडवं एक मला वाटतं तुम्हाला बाकीच्यांना माहीत असेल, त्यासाठी ती कविता लिहिली होती. शेवटच्या दोन ओळी सांगतो, जास्त बोलणार नाही. शेवट ए कोणतीची कोणती नका, आज संदर्भाने येईल तीच बोलू. तर त्या शेवटच्या कडवी ती जी छोटी पोरगीचं आतापर्यंत.